सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 14वा ओवी क्रमांक 31 पासून आता सुरुवात करूयात. तैसी बोली साचारी अवतरो माझी माधुरी माले मागुनी घरी गुरुकृपेच्या. माझ्या मधुर वाणीतून असे उत्तम शब्द निघावे एवढेच गुरूंच्या पायांपाशी माझे मागणे आहे. तरी मागा त्रयोदशी अध्यायी गोठी ऐसी श्रीकृष्ण अर्जुनेसी चावळले. असो, पूर्वी 13व्या अध्यायात श्रीकृष्णांनी अर्जुनास अशी कथा सांगितली. जे क्षेत्र क्षेत्रज्ञ योगे होई जे येणे जगे आत्मा गुणसंगे संसारिया. की आत्मा व प्रकृती यांच्या संयोगाने हे जग निर्माण होते व गुणांच्या अनुरोधाने आत्मा संसारात निमग्न होतो. आणि हाची प्रकृतिगतू सुखदुःख भोगी हेतू अथवा गुणातीतू केवळू हा. मायोपाधीने ह्यालाच सुखदुःख भोगावे लागते व तोच गुणसंगरहित झाला म्हणजे मुक्त होतो. तरी कैसा पा असंगासंगू कोण तो क्षेत्र क्षेत्रज्ञयोगू सुखदुःखादी भोगू केवी तया. तर संगरहित असा जो आत्मा त्याला प्रकृतीचा संग व्हावाच कसा? आत्मा व प्रकृती यांचा संयोग होतो तो कोणता? त्याला सुखदुःखादी भोग व्हावा कसा? गुण ते कैसे किती बांधती कवणे रीती ना तरी गुणातीती चिन्हे काई. ते गुण कसे व किती आहेत, त्या गुणांची बाधा कशा रीतीने होते आणि पुरुष गुणातीत झाला म्हणजे त्याची लक्षणे कोणती? एवं इया आघवेया अर्था रूप करावया विषो एथ 14विया अध्यायासी. अशा प्रकारे या सर्व गोष्टींचे वर्णन करणे हाच विषय या 14व्या अध्यायात आहे. तरी तो आता ऐसा प्रस्तुत परियेसा अभिप्रायो विश्वेशा वैकुंठाचा. तर आता त्या वैकुंठ निवासी विश्वेशाचा अभिप्राय काय आहे तो ऐका. तो म्हणे गा अर्जुना अवधानाची सर्व सेना मेळवुनी इया ज्ञाना झोंबावे हो. ते म्हणाले, अर्जुना, श्रवण करण्याची सर्व सामग्री जमवून तू या ज्ञानाला झोंब बरे का? आम्ही मागा तुझ बहुती दाविले हे उपपत्ती तरी अजूनी प्रतीती कुशी न निघे. पूर्वी तुला आम्ही हे ज्ञान अनेक प्रकारे स्पष्ट करून सांगितले, परंतु तुझे अज्ञान अजून पूर्ण नाहीसे होत नाही. श्लोक पहिला. श्री भगवानुवाच.
परं भूयः प्रवक्ष्यामि ज्ञानानां ज्ञानमुत्तमम्. यज्ञात्वा मुनयः सर्वे परां सिद्धिमितो गताः. अर्थात पुनरपि सर्व ज्ञानातील उत्तम व परमज्ञान मी तुला सांगेन, जे ज्ञान जाणून सर्व मुनी या शरीराच्या नाशानंतर सर्वोत्तम सिद्धीला प्राप्त झाले आहेत. म्हणोनी गा पुढती सांगी जाईल तुझ प्रती, पर म्हण म्हणोनी श्रुती डाहारिले जे. म्हणून बाबा रे, पर या शब्दाचा महिमा श्रुतींनी जो वर्णन केला आहे तो तुला आम्ही पुन्हा सांगतो. एरवी ज्ञान हे आपुले, परी पर ऐसेनी जाले, जे आवडोनी घेतले भवस्वर्गादिक. आपल्याच आत्मज्ञानास पर म्हणण्याचे कारण संसार व स्वर्ग हेच आपल्या स्वरूपाप्रमाणे आवडले म्हणून झाले आहे. अगा याची कारणे हे उत्तम सर्वांपरी मी म्हणे, जे वह्नी हे तृणे एरे ज्ञाने. अरे, याच कारणास्तव आत्मज्ञान सर्वांपेक्षा उत्तम असे मी म्हणतो, कारण हे अग्निरूप असून इतर ज्ञाने ह्याच्यापुढे तृणरूपी आहेत. जिये भवस्वर्गाते जाणती, यागची चांग म्हणती, पारखी फुडियाथी भेदी जया. कारण ज्या ज्ञानाची मजल संसार व स्वर्ग या सुखापलीकडे नसते, ज्याला यज्ञयागादी कर्मेच उत्तम वाटतात व ज्याला द्वैताशिवाय दुसऱ्या कशाची ओळख नसते. तिये आघवींची ज्ञाने केली येणे स्वप्ने, जैशा वार्तोर्मी गगने गिळिजती अंती. ती सर्व ज्ञाने आत्मज्ञानापुढे स्वप्नवत भासतात. ज्याप्रमाणे गगनात उत्पन्न झालेला वायू कितीही मोठा असला तरी त्याचा त्यातच लय होतो. का उदिते रश्मिराजे लोपिली चंद्रादी तेजे, नाना प्रळयांबुमाजे नदी नद. किंवा सूर्य उगवल्यावर जसे चंद्रादी नक्षत्रांचे तेज लोपते अथवा प्रलयकालचे पाणी वाढल्यावर ज्याप्रमाणे नदी नद हा भेद राहत नाही. तैसे येणे पाहलेया ज्ञान जात जाय लया, म्हणोनिया धनंजया उत्तम हे. त्याप्रमाणे आत्मज्ञानाचा उदय झाल्यावर इतर सर्व ज्ञाने लय पावतात, म्हणून अर्जुना याला आम्ही उत्तम असे म्हणतो. अनादी जे मुक्तता आपुली असे पंडुसुता, तो मोक्षु हाता येता होय जेणे.
हे पंडुसुता, अनादिकालापासून आपल्याजवळ सहज असणारी जी आपली मुक्तता किंवा मोक्ष ह्या ज्ञानाच्या प्राप्तीपासून आपल्या हातास येतो. जयाचिया प्रतीती विचार विरी समस्ती नेदिजेची संसृती माथा उधवू. ज्याचा अनुभव आला असता सर्व ज्ञाते संसाराला वर डोके काढू देत नाहीत. मने मन घालुनी मागे विश्रांती जालिया अंगे ते देही देहाजोगे होतीची ना. आपल्या मनाची विषयाकडे जाणारी धाव मागे हटवून त्याला जागच्या जागी बसविल्यावर सहज विश्रांती प्राप्त होते. असे झाल्यावर ते देही असूनही नसल्यासारखे होतात. मग ते देहाचे बेळे ओलांडुनी ऐक्येची वेळे संवतुकी कांटाळे माझे झाले. नंतर ते देहद्वयाचे बेळके एकदम ओलांडून माझ्याच योग्यतेस पावतात. श्लोक दुसरा. इदं ज्ञानमुपाश्रित्य मम साधर्म्यमागताः सर्गेऽपि नोपजायन्ते प्रलये न व्यथन्ति च. अर्थात या ज्ञानाचा आश्रय करून माझ्या सारूप्यास आलेले ज्ञानी सृष्टीच्या वेळीही उत्पन्न होत नाहीत आणि प्रलयाच्या वेळी व्यथा नाश पावत नाहीत. जैन माझिया नित्यता तेणे नित्य ते पंडुसुता परी पूर्णता माझियाची. कारण अर्जुना, जे माझ्या नित्यतेने नित्य आणि माझ्या परिपूर्णतेने पूर्ण आहेत. मी जैसा अनंतानंदू जैसाची सत्यसिंधू तैसेची ते भेदू उरेची ना. आणि ज्याप्रमाणे मी जसा नेहमी अनंत असून महानंदरूप आहे व सत्यसिद्ध आहे तसेच ते असतात. त्यांच्या व माझ्यात भेद मुळीच राहत नाही. जे मी जेवढे जैसे तेची ते झाले तैसे घटभंगी घटाकाशे आकाश जेवी. ज्याप्रमाणे घटाचा नाश झाल्यावर घटाकाश महाकाश रूप होते त्याप्रमाणे मी जसा व जेवढा आहे तसेच ते झाले. ना तरी दीपमूळकी दीपशिखा अनेकी मिनलिया अवलोकी होय जैसे. किंवा मूळ दिव्यापासून लावलेल्या पुष्कळ वाती एकत्र केल्या म्हणजे त्यांचे तेज मूळ दिव्यातच मिळते. अर्जुना तया परी सरली द्वैताची वारी नांदे नामार्थ एकाहारी मी तू विण. त्याप्रमाणे अर्जुना, द्वैतभाव नाहीसा होऊन मी व तू हे भेद एकाच पंक्तीला बसून एकत्र नांदतात. येणेची पै कारणे जै पहिले सृष्टीचे जुंपणे तेही तया होणे पडेची ना. याच कारणामुळे ज्यावेळी समूळ सृष्टीला आरंभ होतो त्यावेळी त्याला जन्म घ्यावा लागत नाही.
सृष्टीचिये सर्वादी जया देहाची नाही बांधी ते कैचे प्रळयावधी निमतील पा. मग ज्यांना सृष्टीच्या आरंभी देहाचे बंधन नाही त्यांचा प्रलयकाळी नाश कोठून होणार? म्हणोनी जन्मक्षया अतीत ते धनंजया मी जाले ज्ञानायया अनुसरोनी. म्हणून धनंजया, जे आत्मज्ञानाला अनुसरून मद्रूप झाले आहेत ते जन्ममरणातीत आहेत. ऐसी ज्ञानाची वाढी वानिली देवे आवडी तेवींची पार्था ही गोडी लावावया. याप्रमाणे आत्मज्ञानाची प्रौढी देवांनी आपल्या आवडीने वर्णन केली आणि अर्जुनालाही त्या ज्ञानाविषयी आवड उत्पन्न व्हावी अशा हेतूने ही प्रौढी वर्णन केली. तव तया जाले आन सर्वांगी निघाले कान सपाई अवधान आतला पा. तो अर्जुनाची अशी स्थिती झाली की त्याच्या सर्वांगालाच कान फुटले, म्हणजे अर्जुन नखशिखांत अवधानरूप बनला. आता देवाचिया ऐसे जाकळी जत असे ओरसे जे निरूपण आकाशे वेंटाळेना. आपले सांगणे आकाशासही आवरले जाणार नाही ते अर्जुन धारण करतो आहे असे पाहून देवांनाही प्रेमाचे भरते आले. त्यांची सांगण्याची हौस गगनात मावेना. मग म्हणे गा प्रज्ञाकांता उजवली आजी वक्तृत्वता जे बोला एवढा श्रोता जोडलासी. मग भगवान म्हणाले, अर्जुना, माझ्या वक्तृत्वरूपी कन्येस तू बुद्धिरूप वर दिल्यामुळे ती आज उजवली, कारण माझ्या बोलण्याच्या हौसेप्रमाणे तू उत्तम श्रोता मिळालास. तरी एको मी अनेकी गोविजे देहपाशकी त्रिगुणी लुब्धकी कवणे परी. तर आता मी एक असून त्रिगुणरूपी पारधी हे देहरूपी पाश टाकून मला अनेक रूपे कशी घ्यावयास लावतात. कैसा क्षेत्रयोगे विये इये जगे ते परिस सांगे कवणे परी. या मायेच्या उपाधीने माझ्यापासून हे जग कसे उत्पन्न होते ते सांगतो, ऐक. पै क्षेत्र येणे व्याजे या लागी हे बोलिजे जे मत्संग बीजे भूती पिके. हे पहा, माझ्या संगरूपी बीजापासून प्राणीमात्र उत्पन्न होतात. याच कारणामुळे प्रकृतीला क्षेत्र जसे म्हणावयाचे. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.